Hello everyone, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते आहे. सो येस, हा आपला पहिला व्लॉग आहे नवीन वर्षाचा. I know हॉलचा व्हिडिओ आलेला आहे पहिला, पण तो बॅक शूटेड होता. सो ऑफिशियली हा नवीन व्हिडिओ आहे नवीन वर्षाचा. सो तुम्हा सगळ्यांना हॅपी न्यू इयर आणि नववर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आता हार्दिकला समोर म्हणलं हार्दिक म्हणलंच पाहिजे. सो नववर्षाचं मी धान्य भरायला आली होती इथे. सकाळ सकाळ माझं धान्य संपतच आलं होतं आणि मी बऱ्यापैकी स्टोअर करते. सो युजली कधी मम्मी पण देते, कधी मी गावावरून पण आणते, पण ह्यावेळेस फारच संपलं होतं, त्याच्यामुळं मग आता इथूनच. आणि हे काही मसाले पण मला तिथे दिसत होते फ्रेश फ्रेश, सो तेही घेतले. खरं तर 2025 हे वर्ष खूपच भयानक गेलं सगळ्यांसाठीच, आम्हालासुद्धा. खरं तर वॉर झाले, किती सारी अतिवृष्टी झाल्या, परत फ्लड आलं किंवा मग हे प्लेन क्रॅशसुद्धा झालं गुजरातला. म्हणजे खूप साऱ्या घटना अशा वाईट वाईट झाल्या. सो होप सो 2026 हे असं काही होणार नाही, सगळ्यांना छान सुख समृद्धीने भरभरून जाईल हीच इच्छा. त्यामुळं 2025 खरं तर thank you पण म्हणलं पाहिजे त्या 2025ला. म्हणजे खूप काही गोष्टी आपण शिकलोसुद्धा, म्हणजे मी वैयक्तिकसुद्धा खूप काही गोष्टी शिकले, काही गोष्टी आयुष्यात घडून गेल्या 25मध्ये. सो ठीक आहे, हे मागचं मागे ठेवून पुढे जाण्यात पण अर्थ असतो, पण खरं तर 2025ला थँक्यूही म्हणलं पाहिजे, कारण खूप साऱ्या गोष्टी शिकवल्या गेल्या, मलाही खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. सो 2006मध्ये खूप काही गोष्टी करायच्या, त्यातलंच हे एक की बेकिंग जरा असं माझं इम्प्रूव्ह करायचं आहे आणि मी आज बेकिंग हे एअर फ्रायरमध्ये करणार होते. सो मी आज ब्रेड करायला घेतला आहे. सो इथे वॉर्म मिल्क घेतलं एक वाटी, 2 टेबल स्पून यीस्ट घेतले आणि शुगर टाकून ॲक्टिव्ह करायला ठेवले. तोपर्यंत म्हणलं हे बाकीचंसुद्धा काम करावं शुभ मुहूर्तावरती, कारण हे कांदे खूप सारे आले होते, ओले होते म्हणून सुकायला ठेवले. सुकूनही झाले होते, पण आता जे मोड आले होते ते बाजूला ठेवले, जे खराब झाले ते काढून घेतले आणि मोड आलेले मी असे मी कुंडींमध्ये असे लावते, जेणेकरून त्याचे स्प्रिंग ऑनियन तयार होते. सो मग ते कुठल्याही भाजीमध्ये एक्स्ट्रा टाकलं की त्याची चव पण छान येते. सो मी हे काही असं वेस्ट घालवत नाही, हे असं लावून द्यायचं, आपोआप ह्याला मस्त कांद्याची पात येते. सो 2026मध्ये काय ठरवलं आहे तुम्ही सगळ्यांनी? मी तर खूप साऱ्या गोष्टी ठरवल्यात, खूप साऱ्या गोष्टी शिकायच्यात. सगळ्यात मोठं गोल जे आहे माझं ते माझं यूट्यूब चॅनल आहे, जे मॉनिटाईज करायचं आहे मला, त्यासाठी तुमची साथ खूप लागेल. सो जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. दुसरं जे गोल आहे ते मी छोटंसं जे लोन काढले ते मला नक्की पूर्ण ह्या वर्षी नील करायचे. आणि तिसरं जे आहे की थोडीशी सेविंग्ज जी आहे आपली ती इन्क्रीज करायची. म्हणजे इथून मागेही मी करत होते, पण थोडंसं आता वाढवावं असं माझ्या मनात चाललं आहे. सो मे बी मी SIP किंवा काहीतरी स्टार्ट करेन, जेणेकरून ते मी आता साईडला ठेवेल, कारण ह्याच्या अगोदर माझी SIP वगैरे नव्हती. सो तेही मी स्टार्ट करेल. आणि त्यानंतर जे फोर्थ गोल आहे ते हार्दिक रिलेटेड आहे. सो तो वेळेनुसार मी तुम्हाला नक्की सांगेल. मग बाकी बकेट लिस्ट तर सगळ्यांचीच असते, ती सगळीच पूर्ण होते असं नसतं. सो ती ऑप्शनल आहे आणि मी ती पूर्ण झाली की मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. खूप काही गोष्टी ठरवल्या, हे शिकायचे ते शिकायचे, सो तेही मी नक्कीच पूर्ण करणार आहे यावर्षी. त्यानंतर मग तुमचेही काहीतरी गोल्स असतीलच ना 2026चे, नक्की मला सांगाल, शेअर करण्यासारखे असतील तर, जेणेकरून मला पण थोडंसं मोटिवेशन मिळेल आणि मला पण नवीन आयडिया मिळेल की मी काहीतरी असं केलं पाहिजे. नक्की मला सांगाल कमेंट सेक्शनमध्ये. आणि नंतर मग आता आपण आपल्या ब्रेडकडे वळूयात. सो इथे मी जे ॲक्टिव्हिस्ट झालं होतं त्यामध्ये मी मीठ आणि पीठ टाकून आणि पाण्याच्या साहाय्याने तो गोळा मळून घेतला आणि मग त्याला मस्त तेलाचं लेअर देऊन तो क्लीन पेपरने मस्त तो 30 मिनटासाठी बाजूला ठेवला. हे बाजूला ठेवण्याचा अर्थ हेच असतो की जे ॲक्टिव्ह यीस्ट असतं ते वर्क करायला सुरुवात होतं आणि जो ब्रेडचा मैदा म्हणजे जो आपला गोळा मळलेला असतो तो मस्तपैकी फुलायला सुरुवात होते. आजचा व्हिडिओ थोडासा शॉर्टच आहे, सगळा 2026वरतीच रिलेटेड आहे. सो 26मध्ये किती काय काय गोष्टी घडणार आहेत किंवा घडणार आहेत हे काय आपल्याला काही माहीत नाही, पण आपण त्यासाठी किंवा आपल्या ज्या गोष्टी आपण ठरवल्या त्या पूर्ण करण्यासाठी किती स्ट्रगल करावं लागणार आहे हे आपल्यालाच ठरवायचं असतं. सो त्यासाठी तुम्ही नक्की तयार आहेत का? सो मी तर तयार आहे या सगळ्यासाठी आणि मी पूर्ण प्लॅन केलेले आहेत, फक्त ते की कोणाशी शेअर करणार नाही आत्ता लगेच. सो चला, मग तुमचेही काही असतील तर मला नक्की सांगा. त्यानंतर मग आता इथे मी माझं बाळ उठल्यानंतर त्याचं लाड करायचं चाललं होतं. इतका लाड करून घेतो झोपल्यावरती रडून रडून, बापरे, तुमचंही असंच असतं का? <laughs> त्यानंतर मग मी इथे पावभाजी पण आज माझी स्पेशल बनवायचं चाललं होतं. इथं मी इन्स्टंट पावभाजी जी की ऑलरेडी रेसिपी माझ्या व्लॉग चॅनलवरती अपलोड आहे, नक्की जाऊन तुम्ही बघाल. आणि इन्स्टंट आहे, त्याला फारशी काही कष्ट लागत नाही, लवकर होते ह्या पद्धतीने केलं तर. आणि खरं तर माझ्या मावशीची रेसिपी आहे. चला मग ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मी मस्त लावून घेतल्या.
आणि मग दुसऱ्या कामाकडे वळाले. कामं काही पुरणार आहेत का आपल्याला? नवीन वर्ष असो नाही तर जुनं वर्ष असो, हे आपल्याला <laughs> कमीच पडत नाहीत, एकामागे एक चालूच राहतात. सो इथं झाडांना पाणी देणंही होतं आणि ही जी गॅलरी आहे ना, हिला आठवड्यातून एकदा पाणी द्यायलाच लागतं, कारण इतकी धूळ येते, तुम्ही बघू शकता पूर्ण गॅलरी ओपन आहे, खूप धूळ येते. मागेच साईडला रोड आहे, वाहतूक चालू असल्यामुळे ना खूप खराब होते गॅलरी. आणि मग इथे ग्रिल वगैरे पण मी पुसून घेतलं मस्त नववर्षाच्या मुहूर्तावरती आणि सर्व झाडांना व्यवस्थित पाणी दिलं. आणि माझ्या हरदूचं पाण्यातलं खेळणं हे काय कधी संपतच नाही. कितीही त्याला म्हणलं की नको खेळू, पण तो काय ऐकणार नाही आणि सगळा भिजून बसणार. खरं तर हे काम त्याच्या देखत केलं नाही पाहिजे, पण मला असं वाटतं की ठीक आहे, कधीतरी ह्या गोष्टी होतात, त्याला खेळायला आवडतं आणि मग मी हे त्या गोष्टी त्याला करून देते. लगेचच मग साईडने पाईपाने सगळ्या झाडांना मस्त पाणी घेऊन गेलं. मस्त झाडं वरतून पण धुवून घेतली, म्हणजे त्याच्यावरची धूळ जी होती ती सगळी अशी थोडंसं पाणी स्प्रिंकल केलं ना की ती फ्रेश होतात, फ्रेश दिसायला पण लागतात. त्यामुळं मग मी वरतून पण पाणी पाईपाने असं स्प्रिंकल केलं, जेणेकरून सगळी झाडावरची माती पण निघून जाईल आणि फ्रेश दिसायला लागली. त्यानंतर मग मी ब्रेडकडे वळाले. माझं ते मस्त गोळा फुलला होता, त्याचे मी 4 भाग केले. खरं तर केक टीन नव्हतं माझ्याकडे, सॉरी केक टीन नाही, बेकिंगचं ते ब्रेड टीन असतं ना, ते नव्हतं माझ्याकडे. मग जुन्या काळी मला माझे दिवस आठवले, 1 रुपयाला एक पाव मिळायचा, असा तो सायकलवरती एक माणूस विकायला यायचा आणि ते कडक असायचे एकदम आणि ते चहाबरोबर खायला खूप यम लागायचे तेव्हा. सो मला ते आठवत होतं खरं, म्हणून मी करायला घेतलं. सो मग मी तेच शेप दिला त्यांना आणि ते मी एअर फ्रायरमध्ये तसेच ठेवले. एअर फ्रायरमध्ये ठेवायच्या अगोदरसुद्धा 10 मिनटं मी रेस्ट केले, त्यामुळे ते परत फुगतात आणि जेवढे फुगल ना तेवढे ते फ्लफी बनतात. हे माझा अनुभव आहे, कारण मी एकदा कढईमध्ये हे बनवले होते, सो मला माहिती आहे. आणि मग आता 10 मिनटं मी एका साईडला 175 डिग्री ठेवले, नंतरचे परत 10 मिनटं मी दुसरी पलटी केली ती बाजू आणि परत 10 मिनटं ठेवले. सो असे 20 मिनटं टोटल ठेवले. सो खूप छान झाले होते आणि मी हे लावून बाहेर पडले, कारण मला थोडंसं काम होतं. खरं तर मम्मी आली होती भेटण्यासाठी एका ठिकाणी, सो मी तिथे गेले हरदूला घेऊन. आणि हरदू पाहिजेच, कारण हरदू <laughs> हरदूलाच खरं तर बघायला असं एक्सायटेड असतात आजकाल ते लोक. चला तर मग मी तिकडे गेले आणि मग मी तिथे जाऊन काही शूट नाही केलं, कारण मी तेवढी अजून कम्फर्टेबलच नाही झालेली की मी क्राऊडमध्ये जाऊन किंवा पब्लिकमध्ये जाऊन शूट करेल. सो ठीक आहे, हळूहळू या गोष्टी होतील 2026मध्ये तर नक्कीच. आणि मग हे ब्रेड मी घरी आल्यावर बघितलं, एकदम वरचा लेअर कडक झाला होता आणि आतमधला फ्लफी झाला होता. खूप सुंदर झाले होते, एकदम फ्लफी झाले होते. फर्स्ट अटेम्प्ट सक्सेसफुल होता, त्याच्यानंतरचे अटेम्प्ट तर चांगलेच होतील. चला तर मी या स्वीट नोटवरती मी माझा व्लॉग एंड करते. व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट टाकायला नक्की विसरू नका. बाय.